हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे आता आपण बंगालमध्ये आलोय, अजून आमचं सेटिंग झालं नाही कारण खूप असं काम आहे रोज रोज. आता हळूहळू करायचं थोडं थोडं. सकाळचा नाश्ता वगैरे झालाय आणि आता ना मला बाकीची कामं आवरायची आहेत. बघूया आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं. किचनचं फक्त झालंय, बाकीचे अजून भरपूर अशा गोष्टी आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच काय काय आहे आता रुटीन. थोडं थोडंच करून करणार आहे. अजून मला कपडे वगैरे सगळे लावायचे आहेत, बाकीची सगळी कामं. चला तर मग लागूया कामाला आणि बघूया आजचं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आणि चला मग गावावरून ना मी काय काय साहित्य आणले दाखवतो तुम्हाला. ह्यावेळेस जास्त काही साहित्य आणलं नव्हतं कारण आपला प्रवास ना खूप लांबचा होता आणि खूप वेळा बदलायचं पण होतं. तर ह्याच्यामध्ये ना चकलीचं पीठ आणले आणि त्याच्याबरोबर चकली मसाला पण आणलाय आणि काही बिस्किट वगैरे आणले होते की ट्रेनमध्ये खाण्यासाठी, पण ट्रेनमध्येच ऑलरेडी सगळ्या गोष्टी मिळाल्या त्यामुळे यूज नाही झालं. आणि हे आपलं घरचं आहे खोबरं, ते पण मी घेऊन आल्या कारण खोबरं आपल्याला मसाला वगैरे बनवायला लागतात. पोहे पण आणले होते थोडेफार आणि थोडेफार मी डब्यामध्ये पण वतून ठेवल्यात. तर आता माझ्या लक्षात आलं व्हिडिओ बनवायचा, तर चला म्हटलं व्हिडिओ बनवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये पापड वगैरे तळायला आणले होते आणि गरा पण आणला होता. गरा पण मी ना थोडासा इथं डब्यामध्ये ठेवला आहे, तर हा बघा. आणि शेवळ्या पण आणल्यात, खीर वगैरे बनवतो त्यामुळं शेवळ्या. अर्णव कुणाल आवाज नका करू. आणि शेवळ्या पण आणल्या आहेत, कधी कधी खीर वगैरे बनवायला लागते. त्याच्यानंतर ही मुगाची डाळ पण आणली आहे मी गावावरूनच, कारण आपल्या घरामध्ये मुगाची डाळ वगैरे पण बनवली जाते. आणि हा फरसाणा पण आणला होता कारण मिसळ वगैरे बनवण्यासाठी ना आपल्या गावाकडला कोल्हापुरी फरसाणा खूप छान आहे. तर हे एक पॅकेट आणलं आहे मी. अर्णव इकडे या, मला ते साहित्य दे. आणि ह्याच्यामध्ये शाबू आहेत, शाबू पण आणले होते थोडे बहुत. बघूया आता इथं भेटतात की नाही. आणि जोपर्यंत मार्केटला वगैरे मी जात नाही तोपर्यंत म्हटलं थोडं थोडं घेऊन जाऊया. तर हे शाबू आहेत आणि ह्याच्यामध्ये गूळ पण आहे, कारण इथला गूळ पण माहीत नाही कसा आहे. जम्मूला तर गूळ चांगला भेटत नव्हता, त्यामुळं म्हटलं माहीत नाही इथं भेटतोय की नाही. तर हा बघा गूळ आहे थोडासा, आपल्या घरामध्ये 10 किलोची ढेप होती त्यातलाच मी थोडासा फोडून आणला होता. आणि हे शेंगदाणे आहेत, हे बदामी शेंगदाणे आहेत, हे भाजून खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. तर हे थोडे आणल्यात भाजून खाण्यासाठी. फौजींचा शनिवार असतो ना, तर शनिवारी कधी कधी म्हटलं शेंगदाणे वगैरे फ्राय करता येतात. आणि हे काही शेंगदाणे आहे ते आपल्याला भाजीला वगैरे लागतात ना, तर त्यासाठी हे शेंगदाणे आणल्यात. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ पण आणल्या, कारण आपल्याला पोळ्या वगैरे पुरणपोळी कोणता सण वगैरे असला तर बनवावी लागेल, त्यामुळे ही थोडीफार हरभऱ्याची डाळ आणली. भरपूर असं म्हणजे काय काय आणलंय, पण जम्मूला ह्याच्यापेक्षा पण आम्ही जास्त सगळं घेऊन जात होतो, कारण जम्मूला एकच ट्रेन असायची झेलम, त्यामुळे जास्त काही बदलावं लागत नव्हतं. पण इथं असं नाही, इथं पण खूप बदलावं लागते. आणि हा ना एक सोडाचं पॅकेट आणले मी, खायचा सोडा.
घरात होता तर म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि ही चायपत्ती जी आम्ही कॅन्टीनची वापरतो ना, ती थोडीशी अशी जाड पण असते ना, एवढी टेस्ट लागत नाही. तर हे छोटं पॅकेट त्या पॅकेटमध्ये ओतलं ना तर मग थोडी टेस्ट लागते छान. तर एक छोटं पॅकेट आणलं. आणि येताना काही शॉपिंग करायला बाहेर जाताच आलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी ना घरामध्येच होत्या, तर हे सगळं घरातलंच होतं, ते मी घेऊन आणलं आहे. बाकी कुठं बाहेर शॉपिंगला गेलोच नाही. चायपत्ती पण घरामध्ये होती, सोडा वगैरे हे सगळ्या गोष्टी घरामधल्याच आहेत. तर आणखी काय, हां आपलं लाल तिखट पण आम्ही आणलं होतं. बाती पिशवी घे रे ना. आणि ह्याच्यामध्ये ना बेसन पण आहे, गावाकडून मी बेसन आणले. आणि आता या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित अरेंज करत होती तर लक्षात आलं व्हिडिओ बनवायचा. आणि ह्याच्यामध्ये आपलं लाल तिखट पण आहे. आणि हे बघा आपलं कोल्हापूरचं लाल तिखट एकदम झणझणीत. आणि हे तिखट खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्याशिवाय आपल्या भाज्या बनवू शकत नाहीत. थोडीफार शिल्लक होती माझं तर, आणि हे थोडं घेऊन आले आम्ही गावाकडून. आणि सगळ्या साहित्यामध्ये हे इम्पॉर्टंट आहे गोष्ट, आपलं लाल तिखट. बाकी सगळ्या गोष्टी काही ना काहीतरी इथं मिळतील, पण लाल तिखट आपलं मिळतच नाही, ते आपल्या महाराष्ट्रामध्येच भेटते. तर आम्ही एवढं आणलं आहे. बाकी अजून पॅकिंग म्हणजे सामान वगैरे लावायचं आमचं चालू आहे. बघा सगळीकडे पसारा दिसत असेल तुम्हाला. अजून आपली TV पण लावली नाही. आणि घरामध्ये ना सगळीकडे पसाराच झाला होता, कारण अजून आपलं सेट झालं नाही, तर हळूहळू सेट होईलच. आज मी साहित्य पण सगळं डब्यामध्ये भरत होते, तर काही गोष्टी लक्षात आल्या, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर एवढं सामान आम्ही गावाकडून घेऊन आलो होतो. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि माझे व्हिडिओ कसे वाटताय ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.